आणि परत एकदा महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला सरळ सरळ आपला पराभव दिसू लागलेला आहे मतदानाचा टप्पा आधी आहे आणि वातावरण पूर्ण पद्धतीने मोदीमय झालेला आहे आणि म्हणूनच आज संजय राजाराम राऊत ईव्हीएमच्या नावाने नाक रगडत बसलेला होता ज्या ईव्हीएम च्या पूर्ण प्रक्रियेवर कोर्टाने पण शिक्कामोर्तब केलेली आहे भारत देशामध्ये निवडणुका ह्या ईव्हीएम वरच होणार हे सरळ स्पष्ट कोटांनी सांगून टाकलेलं आहे वर आक्षेप घेणारे खरंच तथ्य असत कोर्टाने त्या त्यावेळी दखल घेतली असती पण ज्या कोर्टाने सरळ स्पष्ट ईव्हीएम वर विश्वास दाखवलेला आहे म्हणून भांडूप मध्ये बसून हा भांडूपचा देवान कितीही ईव्हीएमच्या नावाने भूक बसला तरी देशाच्या जनतेनी ठरवलेलं आहे ते पंतप्रधान म्हणून परत एकदा तिसरी वेळा आदरणीय मोदीजींनाच बसवायचं आहे आणि एनडीए ला, ला चारशो पार करायचा आहे काल जो काही उभाटाचा जाहीरनामा जाहीर झाला अहो त्या उद्धव ठाकरेला पत्रकार परिषदेमध्ये आपला जाहीरनामा नीट धरता येत नाही सांभाळता येत नाही तिथे पण नाही सुटल्यासारखा हातातून जाहीरनामा खाली पाडून टाकला ज्याला साधा जाहीरनामा हातात धरता येत नाही ते लोक देशामध्ये किंवा देशाचं नेतृत्व करण्याची हिम्मत पण कशी करू पाहताय किंवा अशा नेत्याचे खासदार निवडून देऊन देशाचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं काही भलं होणार आहे का म्हणून जे काही जाहीरनामा नावाचं एक नावा नावा कागद उद्धव ठाकरेंनी काल जाहीर प्रकाशित केला अरे जो उद्धव ठाकरे आपल्या स्वतःच्या वडिलांचे विचार पुढे घेऊन जाऊ शकला नाही जो उद्धव ठाकरे सत्तेसाठी हिंदुत्वाच्या त्यांनी पणाला लावलं जो उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे आणि पक्ष फक्त सत्तेच्या लाचारी त्यांनी सत्ते गमून टाकले त्याच्या शब्दावर महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास नाही हे एक परत एकदा शिक्कामोहोर्तव चार जून ला होणार <coughs> आहे महाराष्ट्रातल्या आठ जागांवर आज, आज मतदान आहे ते तीन जागांवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना लढत आहे आणि आमच्या समोर चोरलेली शिवसेना असा सामना आहे असं संजय राऊत म्हणतात म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना ज्याचे नेतृत्व उद्धव ज्याचे नेतृत्व एकदा शिंदे साहेब करताय आणि त्याच्या विरुद्ध चायनीज मॉडेल शिवसेना ज्याचे नेतृत्व उद्धव ठाकरे करताय असा थेट सामना आहे म्हणजे आता जनतेला ठरवायचं आहे तुम्हाला ओरिजिनल शिवसेना पाहिजे ते चायनीज मॉडेल शिवसेना पाहिजे हे आज महाराष्ट्राची जनता ठरवेल म्हणून बाळासाहेबांच्या नावाने मत मागण्याचा अधिकार हा आता था उद्धव ठाकरे राहिलेला नाही आणि ह्या चायनीज मॉडेल शिवसेनेला महाराष्ट्राची जनता नाकारेल असं मी ठाम विश्वासाने सांगू शकतो प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील पस्तीस प्रस आमचा टार्गेटचा आहे असं ज्या साधी सरपंचाची निवडून लढवली नाही ज्या माणसांनी निवडणुकीच्या मतदारांचं मन काय असतं ते त्याला माहित नाही तो जेव्हा निवडणुकीचं विश्लेषण करतो तो लोक किती पोट धरून हसत असतील याचा कदाचित अंदाज संजय राजाराम राऊतला नाही म्हणून त्याला सांगेल पस्तीस सोड तीन तरी खासदार तुमच्या लोकांचे आले ना तरी नशीब सावंत मशीन बोलून संजय राऊत म्हणतायत की वर्धामध्ये भाजपच्या पायाकाची वाळू सरकली आहे ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबायला लावणं आणि मग मतदारांनी मतदानाकडे मत मत पाठ ठेवणं हा षडयंत्राचा भाग असू शकतो आणि संध्याकाळ तर मशीन चालू होतात आणि नंतर त्यांना हव्याच्या झुंडी तिथे उभ्या राहतात बरं झालं संजय राजाराम राऊतच्या घरी मुलींचे लग्न व्हायला लागलेली आहे त्याचे पण जबाबदार भारतीय जनता पक्षाला का घरेल ईव्हीएम मध्ये जे काही तांत्रिक बिघाड होतात ते लगेच इलेक्शन आयोगाच्या माध्यमातून सुधारले जातात आणि ईव्हीएम वर शेवटी माननीय कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे कोर्टाने सांगून टाकलेलं आहे की ह्या देशामध्ये निवडणूक ईव्हीएम वरच होणार म्हणून हा कितीही शेमड्यासारखा रडत बसला तरीही ह्याला काही महत्व राहत नाही वर्ध्यामध्ये आमच्या आहे असं मी सांगू शकतो वक्तव्य की बेरोजगारांना रोजगार देणं गुजरात मधील पळवलेले उद्योग परत आणणं महिला सौलीकरण शिक्षण आरोग्य दहशतवाद उपाययोजना अशा अनेक भूमिका या वचननाम्यात घेतल्या आहेत ज्या वचननाम्याच्या मुख्य कव्हरवर आदित्य ठाकरेचा फोटो आहे ते महिला सबलीकरणची भाषा कशी करू शकतात ज्याच्यावर दिशा खूनचा आरोप आहे ज्याच्यावर गॅंगर करून खूनचा आरोप आहे ज्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर महिलेला चा आरोप आहे त्या लोकांच्या जाहीरनाम्यामध्ये अगर महिला सबलीकरण हा मुद्दा असेल तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि देशाची आणि महाराष्ट्र महाराष्ट्राची बेरोजगारी दूर करणं म्हणजे स्वतःच्या मुलांना वाईनची कंपनी उघडण्यासारखं नाही आहे कारण का अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीमध्ये त्या काळामध्ये सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या तरुणांची बेरोजगारी दूर झाली नाही फक्त राऊतांच्या दोन मुलींची आणि उद्धव ठाकरेंच्या दोन मुलांची एवढीच बेरोजगारी दूर झाली आणि त्याला बेरोजगारी मिटवणं बोलत नाही मोदींनी जी गेल्या दहा वर्षात युटर्न घेतलेले आहे त्यांचा वचन नामा म्हणजे फेकनामा आहे असं संजय राऊत म्हणतात आणि तीन पक्षांनी मिळून एकत्र आहे त्यामुळे यांना कोर आहे आणि सहन होत नाही असं म्हणत युटर्नचा आता नवीन अर्थच उद्धव म्हणून आता जिथे तुम्हाला युटर्न दिसेल तिथे उद्धव ठाकरे असं नाव उच्चारतात उद्धव ठाकरे त्याच्या कारकिर्दीमध्ये एक पण दिलेला शब्द पाळला नाही सोमवारी काहीतरी बोलायचं आणि बुधवारी काहीतरी वेगळं बोलायचं ह्याला म्हणतात उद्धव ठाकरे ह्याला म्हणतात न्यूटन म्हणून ची भाषा संजय राजाराम राऊतनी करू नये कारण का न्यूटनचा खरा अर्थ हे त्याच्या मार्गाला विचार आज उल्लंघनावरून संजय राऊत म्हणतात की निवडणूक आयोगामध्ये नरेंद्र मोदींना जाब आचारायची हिंमत आहे का का विचार नाही जो निवडणूक आयोगाचे नियम हे सगळ्यांना लागू होतात सगळ्यांना लागू होतात आणि माननीय पंतप्रधान हे कुठलेही नियम कधीही तोडत नाही सगळ्या गोष्टीची काळजी घेतात ज्या पंतप्रधानांनी तुम्हाला चौदा आणि एकोणीस मध्ये ह्याच उद्धव ठाकरेजींनी ह्याच निवडणूक आयोगाने तुमच्या बरोबर तुम्हाला म्हणजे निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेतल्या मग आज जेव्हा तुम्ही विरोधात आहात तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उचलायचे का वाटतात मग चौदा आणि एकोणीसचा निवडणूक आयोग हा तुम्हाला बरोबर वाटायचा का मग त्यावर तुम्हाला आक्षेप नव्हते का आज तुम्ही विरोधात आहे म्हणून निवडणूक आयोगाच्या नावाने खरी पोडताय जनतेला या सगळ्या गोष्टी कळत आहे भाजपकडून एक चांगली बातमी आहे एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर ह्याच्यावर प्रतिक्रिया दिली पाहिजे पण उज्ज्वल निकम जी मांडणारा एक फार मोठा वर्ग आहे देशाचे फार मोठे वकील आहेत त्यांनी मोठ्यातली मोठी केस या देशामध्ये सोडून दाखवली आणि न्यायव्यवस्थेतलं एक फार मोठं नाव आहे आणि विश्वासार्ह बाबतीमध्ये उज्ज्वल निकामजींचा कोण हात धरू शकत नाही म्हणून उद्या अगर असा कधी निर्णय झाला तर निश्चित पद्धतीने सगळ्या वर्गातून त्याचं स्वागत होईल निर्णय निर्णय शक्यता आणि होणार जेव्हा निर्णय होईल तेव्हा त्याच्याबद्दल निश्चित पद्धतीने अधिकृत भूमिका दिलेली आहे फक्त उज्ज्वल नाही मान सन्मान आहे म्हणून असा काही निर्णय घेण्याच्या कोण दिशेने जात असेल तर निश्चित पद्धतीने स्वागत करायला पाहिजे